हिंगोलीत उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत बचत गट स्टॉलचे उद्घाटन. हिंगोली उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत जिल्हास्तरीय बचत गट विक्री प्रदर्शनाचे उद्घाटन आमदार तानाजी मुटकुळे यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हाधिकारी अभिनव गोयल होते. यावेळी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी नेहा भोसले, प्रकल्प संचालक नामदेव केंद्रे यांच्यासह अधिकारी, कर्मचारी आणि बचत गटाच्या महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. हे विक्री प्रदर्शन मार्च 22 ते 24 मार्चपर्यंत जिल्हा परिषद ग्राउंडवर सुरू राहणार आहे. नागरिकांनी मोठ्या प्रमाणात भेट देऊन बचत गटाच्या उत्पादित वस्तूंची खरेदी करून लाभ घ्यावा, असे आवाहन करण्यात आले. हिंगोली लाईव्हसाठी चंद्रकांत वैद्य, मुख्य संपादक, हिंगोली.
महिला दिनाच्या निमित्तानं एक दिवस याचा आणि त्या दिवशी आम्ही राजकारणी पुढारी महिलांना हार घालून त्यांचं स्वागत करायचो आणि त्या दिवशी भाषणात सांगायचो, महिला सक्षम झाल्या पाहिजे, शक्तिशाली झाल्या पाहिजे आणि पुन्हा त्याच्यावर कधी कोणी पाहिलं नाही. पण येत्या 10-15 वर्षात या देशात मोदी साहेबाचं सरकार आल्यानंतर त्यांनी खरंच बचत गट व्यवस्थित चालतात का? आज हे आकडे बघून तर मला नवल वाटू लागलंय. 17 कोटी 36 लाख 17 हजार एवढं कर्ज वाटप आपल्याला बचत गटाला मिळालं. याचं सर्व श्रेय आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी साहेब यांना जाते. नाही तर आम्ही प्रत्येक वेळी बँकेच्या बैठका घ्यायचो साहेब, कलेक्टरच्या जालनात, ते बँकेवाले हो म्हणायचे आणि पुन्हा आमच्या बचत गटाकडे पाहायचे नाही. मी सुद्धा जिल्हा मध्यवर्ती बँकेचा डायरेक्टर गेल्या 10 वर्षापासूनचा आहे. पण कर्ज वाटप करताना महिलांना देताना ते काटकसर करायची आहे. मी त्यांना सांगायचो की आता NPAच्या संदर्भात आपण बोललात की आमचा 0 NPA आहे. निश्चित रूपानं महिला ह्या खऱ्या व्यवहारी माणसापेक्षा उत्कृष्ट अशा व्यवहारी ह्या महिलाच आहेत.
सर्व लोकप्रतिनिधी, प्रशासन म्हणून शासनही आपल्या सोबत राहणार आहेत. त्यासाठी एक कायमस्वरूपी बाजारपेठ उपलब्ध व्हावा. आमदार साहेब, काही जिल्ह्यांमध्ये असा प्रयोग करण्यात आला की एक केंद्रीय स्तरावर एक मॉल, समजा एक बचत गटांचे एक मॉल त्या ठिकाणी निर्मिती करण्यात आली आणि आपल्या जिल्ह्यात समजा 300, 350, 400 जे काही प्रोडक्ट आहे, खाद्य क्षेत्राचे असो, आरोग्य क्षेत्राचे असो, काही हँडीक्राफ्ट्स असो, ते सगळ्यांची आपण त्या ठिकाणी डीमार्ट सारखा आपण तिथे लावू शकतो. तर असे काल अधिवेशनात केंद्र साहेब जसं सांगत होते, असं एक प्रत्येक जिल्ह्यात एक मॉल करावा असा एक सूचना आता आलेली आहे. आपणही केंद्र मध्यवर्ती ठिकाणी एक चांगला मॉल महिलां बचत गटांसाठी उभारू आणि त्या ठिकाणी आपले सर्वांचे प्रॉडक्ट्स त्या ठिकाणी राहतील, असे आमच्या पुढच्या वर्षीच्या नक्कीच मानस राहील. हे 3 दिवसीय सरसमध्ये नुसतं इथेच विक्री होणार असाही नाही. मला माहित आहे की काही लोक तुमचे नाव, नंबर, चांगले प्रोडक्ट्स असतात म्हणून नाव नंबर घेऊन जातात आणि नंतरही बल्क ऑर्डर देतात, तेही आपल्यासाठी खूप उपयोगीची गोष्ट ठरते.
एक गोष्टीमध्ये ते मान्य केलं पाहिजे की आम्ही कमी पडत असतो, तो आहे ब्रँडिंग आणि पॅकेजिंगमध्ये. म्हणजे आपल्या प्रोडक्टची क्वालिटी खूप छान असते, त्याच्यामध्ये काही मिलावट नसते, काहीच नाही, प्युअर शुद्ध प्रोडक्ट असते. पण ज्या प्रकारच्या चांगला पॅकेजिंग, ब्रँडिंग, जसे टोमॅटो केचप असेल किंवा मॅगी असेल, याचे करत असते, तसे आपले कधी कधी नसतात. म्हणून ब्रँडिंग आणि पॅकेजिंगवर कसे फोकस करू शकतो याच्यावर थोडासा आपल्याला भर द्यायचं. भोसले मॅडमचे पुढाकाराने आता केंद्र साहेब सांगत होते की पुढच्या वर्षी प्रत्येक तालुक्यात एक चांगला ब्रँडिंग पॅकेजिंगचा एक युनिट आपल्याला उभा करता येईल आणि त्या केंद्रवरती ठिकाणी मग इतर बचत गटांनी तिथे येऊन त्यांचे प्रोडक्टची जर चांगली ब्रँडिंग पॅकेजिंग केली तर नक्कीच आपले प्रोडक्ट, आपले मालाला जे योग्य भाव आहे मार्केटमध्ये ते भेटणार. प्रशासनाच्या वतीने जेवढी आम्ही मदत करू शकतो ते नक्कीच आम्ही प्रयत्न करू. शासनाची इतर योजना जैसे की CMEGP, PMEGP आणि PM.